लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Republican Party of India Athawale गटाचे नेते रामदास आठवले यांनी दिल्ली येथे तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर नाशिकच्या सातपूर परिसरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली ढोल ताशांच्या गजरात लाडूचे वाटप करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सातपूर परिसरातील नागरिकांना यावेळी लाडूचे वाटप करण्यात आलेले असून जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी याविषयी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबांनी ह्या देशामध्ये तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. मला ह्या माझ्या नेत्याचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ज्यांच्या बरोबर जातो छाती ठोकपणे जातो. आमची काही बी टीम नाही, सी टीम नाही, कोणाला पाडायसाठी उभं राहत नाही, कोणाच्या देवाणघेवाणीसाठी उभं राहत नाही. आम्ही उभं राहतो संविधानाचं रक्षण करण्याला, आम्ही उभं राहतो सर्वधर्म समभाव निर्माण करण्याला, आम्ही उभं राहतो ते जाती जातोमध्ये सलोखा निर्माण करायला, प्रेम आपुलक्याने जिव्हाळा निर्माण करायला. याचं काम नामदार रामदासजी आठवले साहेबांनी केलं ना. तब्बल तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांबरोबर रामदासजी आठवले साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. जागतिक दर्जाचं काम हे उभं केलंय आणि हे काम करीत असताना ज्या पद्धतीनं त्यांना केंद्रामध्ये संधी मिळते, मला असं वाटतं की फक्त या महाराष्ट्रात नव्हे, देशाच्या छत्तीसच्या छत्तीस राज्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीनं जसं मला ह्या याचं स्टार प्रचार केलं तसं आठवले साहेब हे देशाचे स्टार प्रचारक होते.
या सोहळ्याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, दीपक लोंढे, दीक्षा लोंढे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, समाधान ठोके, संदीप पवार, समाधान जगताप आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तुषार ढेपले, nashik news, Satpur.